नातं तुझं माझं सासू सुनेचं, नातं तुझं माझं सासू सुनेचं, पण तू आईच होती जास्त, पण तू आईच होती जास्त. तुझ्या सोबतीने जीवन माझे मी जगत होते मस्त, तुझ्या सोबतीने जीवन मी माझे जगत होती मस्त. तुझ्या मायेच्या पंखात गेले विसरून मी माहेर, तुझ्या मायेच्या पंखात गेले विसरून मी माहेर. तुझा लेक मिळाला मज उजळले माझे भाग्य थोर, तुझा लेक मिळाला मज उजळले माझे भाग्य थोर. मी तुझी सून असूनही केली मजवर अपार माया, मी तुझी सून असूनही केली मजवर अपार माया. नेहमी हवी हवीशी वाटे मज तुझ्या प्रीतीची छाया, नेहमी हवी हवीशी वाटे मज तुझ्या प्रीतीची छाया.